महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी पोलिसांच्या नाकावर टिच्चून हाकेच्या अंतरावर अवैध धंदे राजरोस सुरू. दिंडोरी पोलिसांचे अर्थपूर्ण दुर्लक्ष. SP Balasaheb Patil Dindori police ठाण्याकडे घालणार का लक्ष? महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये धक्कादायक खुलासे होणार उघड. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी शहर आणि परिसरात सध्या अवैध धंद्याचा जोरदार प्रादुर्भाव झाल्याचे चित्र उभे राहिले आहे. विशेष म्हणजे हे सर्व प्रकार दिंडोरी पोलीस ठाण्याच्या अगदी हाकेच्या अंतरावर घडत आहेत. नागरिकांनी वारंवार तक्रारी करून स्थानिक पोलीस प्रशासनाकडे याकडे दुर्लक्ष केल्यामुळे लोकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमधून अनेक धक्कादायक बाबी उघडकीस येण्याची शक्यता वर्तविली जात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षकांची बदली करण्यात आली. त्याच अनुषंगाने नाशिक ग्रामीण जिल्ह्याच्या पोलीस अध्यक्षपदी विक्रम देशमाने यांच्या जागी बाळासाहेब पाटील यांची नियुक्ती झाली आहे. विक्रम देशमाने आणि त्यापूर्वी शहाजी उमप यांनी आपल्या कार्यकाळात अवैध धंद्यावर लक्ष केंद्रित करत कठोर कारवाई केली होती. मात्र नव्या बदलाच्या पार्श्वभूमीवर दिंडोरीत पुन्हा एकदा अवैध धंद्यांना उधाण आल्याचे पाहायला मिळत आहे. दिंडोरी शहराच्या मुख्य रस्त्यावर सोनी वाईन्सच्या शेजारी असलेल्या गजराज चायनीज सेंटरमध्ये दररोज मद्यप्राशनाचा गोरखधंदा सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. विशेष बाब म्हणजे हे स्थळ दिंडोरी पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ असून कोणतीही ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. महिलांची तेथे नेहमीच वर्दळ असते, त्यामुळे अशा ठिकाणी महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा अधिक गंभीर बनतो. दारू विक्रीपुरतीच मर्यादित बाब नाही, मटका, जुगार, सट्टा अशा अनेक बेकायदेशीर धंद्याचे जाळे दिंडोरी शहर आणि परिसरात विस्तारले आहेत. अनेक ठिकाणी यांची खुलेआम जाहिरात व वर्दळ दिसून येते. नागरिकांना याची पूर्वकल्पना असूनही पोलिसांकडून कुठलीही ठोस कारवाई केली जात नसल्याचे जाणवत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजने दिंडोरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वरवंडी ग्रामपंचायतीमध्ये देसी व विदेशी अवैध दारू विक्रीवर स्टिंग ऑपरेशन केले होते. संबंधित माहिती पोलिसांच्या निदर्शनास आणून दिली गेली नाही तरीही आणून दिली गेली होती, तरीही त्या अनुषंगाने फारशी कारवाई झाली नसल्याचे दिसून आले. सध्या अजूनही विविध ठिकाणी स्टिंग ऑपरेशन सुरू असून लवकरच त्याचे धक्कादायक परिणाम समोर येणार आहेत. दिंडोरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्याकडून या सर्व प्रकरणाकडे दुर्लक्ष का झाले असा प्रश्न अनेक नागरिक विचारत आहेत. त्यांच्यावर सिंघम अशी प्रतिमा असतानाही त्यांच्या कार्यकाळात एवढ्या मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर धंदे सुरू राहणे ही निश्चितच चिंतेची बाब आहे. नवीन पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊन अवैध धंद्यावर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा सर्वसामान्य नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे. केवळ कागदोपत्री किंवा दाखवण्यासाठीची कारवाई न करता प्रभावी अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. अन्यथा पोलीस प्रशासनावरील विश्वास कमी होईल आणि गुन्हेगारी प्रवृत्ती अधिक बळावतील. दरम्यान महाराष्ट्र क्रांती न्यूज संपादकीय विभाग लवकरच पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांची भेट घेऊन हाती आलेले स्टिंग ऑपरेशन त्यांना सादर करणार आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूज वृत्त संकलन विभाग, दिंडोरी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.